नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज दुपारी 2 ते 5:30 या वेळेत रिया हाऊस, रांजणगाव, शिरूर येथे ITC mission सुनेहरा कल अंतर्गत माझी ई-शाळा या कार्यशाळेसाठी आम्ही गेलो होतो. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम आम्हाला वेळापत्रक व लेखन साहित्य दिले. त्यानंतर आमचे ग्रुप बनवून आमची पूर्वचाचणी घेण्यात आली. आमचे पूर्वज्ञान तपासल्यानंतर आम्हाला सादरीकरणासाठी विषय दिले. प्रत्येक ग्रुपने अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं. माझी ई-शाळा कार्यक्रमाची उद्दिष्टे, क्लासरूम प्रात्यक्षिक, कार्यक्रमाचे नियोजन यावर चर्चा झाली. प्रत्यक्ष तंत्रज्ञानाचा शिक्षणामध्ये वापर यावर आधारित व्हिडिओ आम्हाला दाखवण्यात आले. कार्यशाळेविषयी अभिप्राय आम्ही नोंदवले. सर्व प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आले. सर्वात शेवटी चहा व स्नॅक्स घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Thank you ITC, इतकं सुंदर प्रशिक्षण आम्हाला दिल्याबद्दल.